MM न्यूज विटा.
घोटी बुद्रुक येथे 12 बलुतेदार पांडुरंग सप्ताह मोठ्या उत्साहात संपन्न. यावेळी पंचक्रोशीतील भाविकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दाखवली. किरण भगत, MM न्यूज, विटा.
माझे नाव सौ सुनीता जगन्नाथ जाधव. घोटी बुद्रुक येथील महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी महासप्ताह असतो. जवळजवळ माझे लग्न होऊन 32 वर्ष झाली. हा सतत सप्ताह चालू आहे आणि आम्ही सर्व गावातील महिला मंदिरापुढे येऊन स्वयंपाक करतो. गावातील सर्व 12 बलुतेदार आणि महिला, मुलं सर्वच ह्या सप्त्यामध्ये सहभागी असतात आणि घोटी बुद्रुक परिसरातील इतर चार गावच्या सर्व नागरिकांना भोजनासाठी संध्याकाळी बोलवण्यात येते.
नमस्कार, मी दत्तात्रय धोंडराम गुरव. हा आमचा सर्व 12 बलुतेदार समाज, ही आमचा कार्यक्रम म्हणजे पांडुरंग उत्सव, वांग भाकरीचा कार्यक्रम असतो आमचा समाजातर्फे. याच्यामध्ये आमच्या परिसरामधील चार गावची माणसं या ठिकाणी घोटी बुद्रुक या ठिकाणी महाप्रसाद घेण्यासाठी येत असतात. गेले 15 दिवस आम्ही म्हणजे एकमेक जीवात जीव देऊन हा कार्यक्रमासाठी आम्ही पूर्ण तयारी करतो. याच्यामध्ये आम्ही सर्वजण 12 बलुतेदार आपला समाज मोठ्या हिरिरीने भाग घेऊन हा आजचा महाशिवरात्रीच्या सकाळ उठूनचा कार्यक्रम, संध्याकाळी हा महाप्रसाद या घोटी बुद्रुक ठिकाणी आमच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरासमोर आम्ही साजरा केलेला असतो. याच्यामध्ये गावातील सर्व महिला भाकरी करण्यासाठी, भाकरी म्हणजेच रोटी करण्यासाठी 3 वाजल्यापासून या ठिकाणी हजर राहतात. तसेच गावातील सर्व नागरिक वांगे बनवण्यासाठी तसेच वांगे चिरण्यासाठी दुपारी 1 वाजल्यापासून या आमच्या मंदिरामध्ये उपस्थित राहतात.
तरी आणि यानंतर आमचा हा कार्यक्रम झाल्यानंतर निलाव होतो, शिल्लक राहिलेल्या मालांचा निलाव होतो. हा निलावा आम्ही आमचा कार्यक्रम पार पाडण्यासाठी 10 रुपयाच्या वस्तीला सुद्धा 100 रुपये देऊन हा माल घेतो. एवढं बोलून मी माझे या ठिकाणी दोन शब्द संपवतो.
मध्ये घाटमाथ्यावरती दुष्काळ सदृश परिस्थितीत असलेलं घोटी बुद्रुक हे आमचं छोटंसं गाव आहे. या गावाला फार पूर्वीपासून वारकरी संप्रदायाची परंपरा लाभलेली आहे. या ठिकाणी या 12 बलिदानाच्या सप्त्याबरोबरच प्रत्येक एकादशीनंतर येणारी बारस आणि येणाऱ्या संतांच्या सर्व पुण्यतिथी या ठिकाणी भोजनाचा कार्यक्रम होत असतो. आणि नेहमीप्रमाणे प्रत्येक एकादशीला, सप्त्याला, एकनाथ षष्टीला अशा वेळेला नियमितपणे भजन, गायन ह्या सर्व गोष्टी होत असतात. तसेच या ठिकाणी हरिनाम सप्ताह असतो, पारायण असतं मोठ्या प्रमाणात. आमच्या संपूर्ण गावचं कुलदैवत असणारं ज्योतिर्लिंग त्याची यात्रा असते. मधने समाजाचं आराध्य दैवत असणारं खंडेरायांची यात्रा असते. अशा पद्धतीने या ठिकाणी विविध कार्यक्रम प्रत्येक वर्षी साजरे केले जातात. 12 बलिदानांच्या बाबतीत सांगायचं झालं तर अतिशय एकजुटीनं प्रामाणिकपणे ह्या सप्त्यासाठी पूर्णपणे हा समाज वाहून घेत असतो. त्यांनी गावातून एकत्रितपणे त्याचं स्वरूप असं आहे की ह्या 12 बलिदानांनी गावातून धान्य एकत्रितपणे गोळा करायचं आणि ते नंतर तयार करून गावाच्या ताब्यात द्यायचं आणि ते गावानं त्याचा पूर्णपणे स्वयंपाक बनवायचा आणि संध्याकाळी सर्वांनी सर्व समाजाने एकत्रितपणे गुण्यागोविंदानं भोजन घ्यायचं, भजन कीर्तन अशा पद्धतीचा कार्यक्रम असतो. आणि या सप्त्याला आमच्या परिसरातले पंचक्रोशीतले प्रत्येक गावातले सर्व नागरिक हजर असतात महाप्रसादाला लाभ घेण्यासाठी.
मोबाईल इकडे बघ की वाईस.
म्हणाली घोटी बुद्रुकचा मी रहिवासी असून आमच्या गोटी बुद्रुकमध्ये 12 बलुतेदारांचा सप्ताह पिढ्यानपिढ्या चालत आलेला आहे. आज त्या का का पूर्ण गाव आणि आजूबाजू एक दोन तीन गावं पूर्ण येऊन इथं महाप्रसादाचा कार्यक्रम असतो. या कार्यक्रमासाठी बाहेरून दिंडी दिंडी येते आणि सगळी वांग भाकरी जो कार्यक्रम आहे तो जुन्या गोविंदानं सगळं पूर्ण गाव येऊन इथं जेवण करून मोठ्या उत्साहाने 12 बलुतेदारांचा सप्ताह हा आमच्या गावामध्ये साजरा होतो. आणि ह्या ह्या जुनी परंपरेनुसार एवढ्या एवढ्या वर्षापासून हा कार्यक्रम चालू आहे की आम्ही बघतोय असं भरपूर वर्ष झाली की ह्या गुन्ह्या गोविंदानं गाव आमचं एवढं चांगल्या पद्धतीनं कार्यक्रम हा साजरा होतो. सर्व गाव एकजूट होऊन हा 12 बलुतेदारांचा सब एक 15 ते 20 दिवस 12 बलुतेदार एक मेहनत करून पूर्ण गावातील लेडीज मंडळी भाकरीचा स्वयंपाक करतात आणि 12 हंड्याचा वांगे 12 हंडी शेक केली जाते आणि पूर्ण गाव येऊन गुन्ह्या गोविंदानं आमच्या गावातील देवळापुढे बसून पूर्ण महाप्रसादाचा आनंद लुटतात.
मी गणपतराव पांडुरंग पाटील, घोटी बुद्रुक. आमच्या या गावामध्ये परंपरेनुसार फार पूर्वीपासून हा 12 म्हणजे बलोतेचा सप्ताह म्हणजे भरलेला असतो आणि या सप्त्यासाठी 12 बलुतेदार पूर्ण गावात म्हणजे धान्य गोळा करणार, काय असेल ती ह्याला लागणार मटेरियल गोळा करणार आणि हे गोळा करून गावच्या ताब्यात ती सगळे देणार ते आणि ग्रामस्थानं गावानंच पुन्हा हाच स्वयंपाक करायचा आणि हा स्वयंपाक करून घोटी बुद्रुक गाव आणखी आसपासची एक चार गावं तिथल्या दिंड्या घेऊन इथं येतात आणि महाप्रसाद घेतात आणि महाप्रसादाला 12 हंड वांग्याच असतात, त्याबरोबर भाकरी. या पद्धतीनं हा गुन्ह्या गोविंदानं सप्ताह साजरा केला जातोय.
मी जालिंद्र विष्णू कदम, घोटी बुद्रुक. त्या सप्त्यासाठी जे काही तुम्ही पहिले प्रथम आलात याबद्दल तुमचं आभार मानतो. आणि याची परंपरा थोडक्यात सांगण्यात म्हणजे असं आहे की फार पूर्वीपासून 12 बलुतेदार एकत्र येऊन जे श्रम केलं जातं आणि घोटी गावातील सर्व ग्रामस्थ यांचं आपल्याला अनमोल मार्गदर्शन लाभतं आणि त्यांचं आपलं सर्वनाम आणि त्यांची आपल्याला भेटलेले जे अनमोल मार्गदर्शन यातून हे 12 बलुतेदारांचा सप्ताह संपन्न होतो.
नाव सांगा.
माझं नाव गणपत पांडुरंग कारंडे. या ठिकाणी मी घोटी गावातून बोलत आहे. या ठिकाणी बाराबैतेचा जो सप्ताह असतो, जो उत्सव आहे, ते गावकऱ्यांनी बाराबैत्यांना करायला दिलेला आहे आणि त्या ठिकाणी योग्य मार्गदर्शन गावकरी करून आम्हाला तो उत्सव साजरा करून मदत करून आम्हाला सर्व सहकार्य करून त्या गावामध्ये वांगा आणि भाकरी याचा हे सप्ताह असतो. हा सर्व बाळापार्वती एक उत्साहाने आणि एकत्रित राहून हा उत्सव साजरा करत आहेत.
माझं नाव हसन याकब शिकलगार, राहणार घोटी बुद्रुक, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथील राहणारा व्यक्ती आहे मी. तरी हा सप्ताह आमचा जो 12 उत्सव चालतो तो फार पूर्वीपासून चालतो की आमच्याही पिढीला, चौथ्या तिसऱ्या पिढीला काही माहिती नाही, तरी पण आम्ही तिसरी चौथी पिढी आम्ही संपर्क करतो. तरी आमच्या त्या गावामध्ये राहणाऱ्या लोकांचं म्हणजे आपण असणाऱ्या समाजाचं सर्वांचं योगदान आहे. तर ह्या सहभागी होणारे लोक काही मराठी समाज म्हणजे आपले कराडे समाज आहे, काय कदम समाज आहे, काय मदने समाज आहे, काय आपला ठोंबरे समाज आहे, काय कांबळे समाज आहे, असे सर्व लोक आम्ही मिळून त्या गावात राहून आम्ही सगळा सप्ताह संपर्क करतो. गोसावी असे लोक आहेत आमच्याकडं, 12-14 लोक आहेत.